सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भडगाव तालुक्यात कजगाव व पासर्डीच्या मध्ये कापूस जिनिंगजवळ सकाळी 9 वाजेच्या सुमारास एसटी महामंडळाची बस अचानक बंद पडल्याने भर उन्हात प्रवाशांना तब्बल 3 तासाहून अधिक वेळपर्यंत उन्हात बसावे लागले. तरी देखील पर्यायी बसची व्यवस्था एसटी महामंडळाकडून होत नसल्याने हतबल प्रवाशांना पुढील प्रवासासाठी जळगाव चांदवड रस्त्यावर रास्ता रोकोचा प्रयोग करावा लागल्याने कजगाव परिसरात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. स्थानिकांनी व प्रवाशांच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार एरंडोल डेपोची गाडी नंबर MH 20 BL 2652 पुण्याच्या दिशेने जाणारी एरंडोल पुणे चिंचवड ही बस तांत्रिक कारणांमुळे सकाळी 9 वाजेच्या सुमारास कजगाव पासर्डी गावाच्या मध्ये बंद पडली. तब्बल 3 तास बस चालूच होत नसल्याने प्रवाशांना तब्बल 3 तास उन्हात काढावे लागले. अनेक वेळा विनंती करूनही दुसऱ्या बसची व्यवस्था होत नसल्याने मोठी नाराजी व्यक्त करून प्रवाशांनी उग्र रूप धारण केले होते. त्यात बसचे चालक, वाहक व प्रवाशांमध्ये प्रचंड शाब्दिक वाद झाला. अखेर पाचोऱ्याच्या दिशेकडून येणाऱ्या बसमध्ये संबंधित प्रवाशांना बसवल्यानंतर या 3 तास चाललेल्या वादावर पडदा पडला. मात्र या सर्व बाबींमुळे एकच चर्चेला उधाण आले होते. दरम्यान बंद पडलेल्या बसबाबत प्रवाशांनी प्रचंड नाराजी व्यक्त करून आम्हाला एसटी महामंडळाकडून सहकार्य मिळाले नसल्याचे प्रवाशांच्या नातेवाईकांनी सांगितले. तर अनेकांकडून दुसरे वाहन थांबवले जात नसल्याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली. तसेच संबंधित बंद पडलेल्या बसमधील चालक वाहकांनी सांगितले की आम्हाला प्रवाशांनी सहकार्य केले नसून आम्ही दुसऱ्या बसची व्यवस्था करीत होतो, मात्र दुसऱ्या बसमध्ये बसण्यास प्रवाशांनी नकार दिला व उलटा आमच्यावर शिव्या देऊन अपमानित करण्यात आल्याचा आरोप चालक वाहकांनी केले आहे. त्यामुळे प्रवासी व चालक वाहकांकडून एकमेकांवर आरोप झाल्याचे या निमित्ताने दिसून आले. जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.